नमस्कार, मी सुवर्णा पाटुकले. माझी एक रचना सादर करते. माझ्या कवितेचं नाव आहे आज निघाले घालाया मी जीवन परिक्रमा. कमजोरीतून बळ घेऊन या, कमजोरीतून बळ घेऊन या, जखमातून मलमा, आज निघाले घालाया मी जीवन परिक्रमा. आघातच बनविल बात अशी, आघातच बनविल बात अशी, अंधारच सारील रात, पुनर्जन्म हा तारील मजला, टाकीन मी ही कात. नाविन्याचे रूप बघाया होईल जग हे जमा, नाविन्याचे रूप बघाया होईल जग हे जमा, आज निघाले घालाया मी जीवन परिक्रमा. काट्यानेही निघतील काटे, काट्यानेही निघतील काटे, फुटतील नवीन फाटे. काट्यानेही निघतील काटे, फुटतील नवीन फाटे, पानगळीतही मन हे गाई, बहर अंतरी साठे. अपयश पचवूनी यश येईल हो जाणून या नियमा, अपयश पचवूनी यश येईल हो जाणून या नियमा, आज निघाले घालाया मी जीवन परिक्रमा. तुडवलेत पायीच निखारे, फुलती स्वप्न फुलोरे, तुडवलेत पायीच निखारे, फुलती स्वप्न फुलोरे, लेऊन रंग अनेक यशाचे, रंगले पहा सारे. भीती मजला आता कशाची, भीती मजला आता कशाची, बाळगते ना तमा, आज निघाले घालाया मी जीवन परिक्रमा, आज निघाले घालाया मी जीवन परिक्रमा. धन्यवाद.